का तनतन करतोय मांड्या एवढं?
का म्हणजे राजाभाऊ तुला सांगतोय, मॉन्टेड फसवले मला.
हा? अरे कधी फसवत नाही तुला.
नाही पण यावेळेस लय वेगळं फसवले.
वेगळं फसवलं?
मग काल मला म्हणलं बाजारात तर तुला लाडू चारतो.
काय केलं? मग ना ते विचारलं
बाजार अख्खा बाजार फिरले पण लाडू काही चारले नाहीत. मग शेवटी मी म्हणलं लाडूचं काय झालं, तर त्यांनी दुसरीची पट्टी पाडली पण स्वतःच्या पैशाचे लाडू चारले नाहीत मला.
काय सांगायला लागलं. हा म्हणजे गांडावलं तुला.
मग
अरे कसं असं सारखं गणतोयस तू? हा बरं एक काम कर, एक ना एक दिवस त्याला पण टाकायचं आपण टांग.
हा काय नाही टाकायचं टाकायचं चांगला.
हा सुट्टी द्यायची नाही.
हा अरे कवर आपलं चहा पाणी करीत आपले कोणच खात पार्ट्या बिरट्या.
हा मग एक काम करू, आज त्याच्याकडून पार्टी घेऊ, त्याच्याकडून चहा पिऊ आपण आज. हा
चहा नाही तरी कसली पार्टी देऊ देऊ. आलं का?
<laughs> आला म्हणते.
राजवा लय आनंदात आहे काय? सासू वारली काय?
सासू वारली नाही, सासू वारल्यावर जेवढा आनंद होणार नाही ना तेवढा तो आल्यावर आनंद होतो.
मग हा. हे, काय अहो तुम्हाला सांगतो, मी माणसांना दिसलो का नाही तरी त्यांच्या चेहऱ्यावर असं प्रसन्नता येते, प्रसन्नता.
प्रसन्नता अजून डबल प्रसन्नता येईल कधी माहिती आहे का? तू ज्यावेळेस आम्हाला चहा पाचशील ना त्यावेळेस.
हा
अयो आलंच परत माझ्याकडे.
माझ्या म्हणजे
काय तुम्हाला सारखं चहा चहा किती चहा काय पाजला नाही का मी तुम्हाला ह्याच्या माग?
काय चहाचं सोड, काल लाडू चारलेस का मला?
कधी पाजलाय सांग.
लागा माग सरस तर लाडू खाल्ले की रे बांड्या नासके.
अरे पण पैसे तो दिले होतेच का?
ते कुणी का देणार तू लाडू खाल्लं का नाही?
पण मला तू तू इथून घेऊन गेलतास की.
हा इथून घेऊन गेलो म्हणजे ठरलं काय होतं लाडू चाराय ठरलं का नाही?
ए बर ती जाऊ दे, आम्हाला चहा प्यायचा आहे आज, तू चहा पाज आम्हाला दोघांना.
कोणाला? अरे चहा ना आंघोळ घाल तुम्ही माझ्या दारात एखादा माणूस आला तर
आंघोळ नको आम्हाला, आम्हाला एकच गप्पा.
चहा प्यायचा एकच कप, हा एकच कप.
हा हा
तुम्हाला चेस प्यायचा आहे का माझा?
हो प्यायचा आहे.
प्यायचा आहे.
हो
हा
बर पाजला चहा तुम्हाला,
हा
हा
पण एक काम करावं लागल.
काय
तुम्हाला दोघाला इथनं जायला गाडी घ्यावी लागल.
गाडी होय, घेऊ की गाडी मग.
गाडी आहे राजाभाऊकडे, घेते गाडी.
हा
हा तुम्ही गाडी घेतली की नाही चहाची जबाबदारी माझ्या.
हा
चालते
हा
जमते
चालते ना मॅडम,
चहाचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला आज चहानेच आंघोळ घालतो.
जमते जमते
चालते चालते, चल
हा माझा
जमते.
चल गाडी घेऊन ये.
मी कुठे बी पाहिजे पण तुम्हाला चहा पाहिजे, ठरलं?
आम्हाला काय चहा प्यायशी मतलब.
ठरलं ठरलं.
हा तुम्ही फक्त चहा प्यायचा. चला गाडी कुठं आहे?
हा चल गाडी चल की घेऊ घरी आहे, चल चहाच प्यायचा आहे आज.
चला कोणापासून बी घ्या, मला काय जाऊ, घरची गाडी घ्या ना तर दुसऱ्याची घ्या, मला काय गाडी मिळण्याची मतलब
हो मोठ्या टांग मारायची नाही सांगतो ह्या वेळेस तुला.
नाही. नाही मग तुम्ही मला टांग मारायला चालवली का?
काय ना?
तुमचं घर त्या अंगाला, तुम्ही चालवले ह्या अंगाला.
हा अरे तुला माहिती आहे का माझ्याकडे गाडी आहे का?
गाडी नाही तुमच्याकडं?
मग गाडी नको घ्यायला, तू एवढा गाडीवर अडून बसलाय, मग गाडी नको घ्यायला.
मला काय करायचंय, तुम्ही कोणाची बी गाडी घ्या, माझं काम काय फक्त चहा पाजा.
हा चहा पाजायचा.
मी फक्त चहा पाजा.
मग तू तेवढंच बघ ना, कुणाच्या घरी जातोय, तुझं घर दुसरीकडे आहे, ह्याचं घर तिसरीकडे आहे, तुला काय करायचंय?
हा
नाही नाही पण माझा आहे का ना, नेमका चहा पाजणारच का तू आम्हाला?
हा
ए म्या जर चहा जर नाही ना पाजला तू उभ्या आयुष्यात माझ्यावर बोलू नका तुम्ही.
आपला विश्वास नाही बाबा तुझ्यावर, भरवसाच नाही.
हो
कालच बघितलं बाजारातलं उदाहरण तुझं.
येऊ नको मग जा.
आपल्याला नाही यायचं तुझ्या एका चहासाठी. नको, मी माझा घरी करून पी.
आणि जा जा नाही
अरे बाणा पिऊ की चहा.
मला आहे जा, मला भरोसा नाही तुझ्या, विश्वास नाही.
मला चहा पाजणार, जा तू जा. जा नाही का
जा.
तू जा, पण मी चहाच पिऊन येणार आहे.
हा.
जा तू.
पी, तुला प्यायचं तर आपल्याला भरोसाच नाही याच्यावर.
हा हा, जा जा जा.
आणि नका येऊ जा, तू लागला सांगा जा की मग तू काल माग वळून वळून बघतो या आणि जा, आम्ही जातो मग.
जा. थांबा मी इथं काय करायचं तुला? जा.
म्हणते
थांबन म्हणजे मग असलं अडगं बोलणं म्हणजे सोनातल्या का चहाची किंमत करता का माझी?
अरे त्याचं जाऊ दे, मला पाच चहा. हा
तुम्हाला तर पाजणार ही माझी चहाची किंमत करतोय.
बर चल गाडी घेऊ जाऊ आपण आपली.
गावातला एक माणूस रिता नाही माझ्या दारात बिनच्या प्याता जाता, माहित आहे का?
नाही नक्की तू पाजणार आहे का असंच बोलून तू गार करणार आहेस?
अहो पाच तुम्हाला स्पेशल चहा असतो आज.
हा चल मग, चल गाडी घेऊ.
कशाला हे असली नासक्यानं जाऊ नका मग, मला या कोणाला राग येतो मग. हे असली संघा बी ठेवू जाऊ नका शिंबडी पोरं.
अरे ते तुझ्या संघ आहे आणि त्याला नासका म्हणतोयस तू.
माझं आता वाट लागली ह्यांच्या मागे राहून राहून मी फकळायला लागलोय.
तुला गाडीच पाहिजे ना? अरे गाडीच घ्यायची आपण काय.
हो, गाडी घ्यायची.
हा करण भाऊ, अय करण भाऊ, हा बाहेर या.
हा कोण आहे? हो नमस्कार हो राजूभाऊ. का
नमस्कार नमस्कार, खाली या इथं.
चला माग यो आणि ह्याच्या घरी आणलं गाडी न्याला तुम्ही.
का बोला.
ह्याची दानत आहे आपल्याला गाडी द्यायची.
अरे तुला काय करायचंय, गाडी मिळण्याची मतलब ना. हा?
त्याने जिंदगीत कधी कोणाला सायकल दिली का तुम्ही राव गाडी आलाय की नेला ह्याच्या घरी?
हो राजूभाऊ, ही बोगस माणूस का आणले?
बोगस असू दे, आणि एक काम कर
तिथं आणखी आबरू घालाव या दारात असलं अशी
काय
अरे काय का तू,
आबरू घाल बोगस म्हणजे.
अहो नासकाकडे कशाला माझ्या घरी घेऊन आलाय?
राजाभाऊ अजून बी ध्यान द्या बरं का, बघा लय लांब लांब सराला हाणतंय
हा काय काय विषय?
अरे विषय म्हणजे गाडी पाहिजे. तू काय, मला पाहिजे गाडी, त्याचा विषय नाही, मला पाहिजे गाडी.
कुणाची? हे काय त्याचा बोलतोय?
त्याचं दे सोडून तू ते
बोगस म्हणजे.
मग नाही बे बोगस.
घ्यायला काय बोगस म्हणते. बरं ती जाऊ दे, मला गाडी पाहिजे, गाडी मला दे, मला पाहिजे गाडी.
हा कोण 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 आहे गाडी?
असू दे ना, आम्हा दोघांचं काम आहे, गावात जायचं इथं.
लगा ह्याच्या विश्वास नाही माझा, हे लय बोगस मोठा आहे.
अरे माझ्यावर तर विश्वास आहे ना तुझा.
बर तुमच्या विश्वास आहे.
हा
त्याच्यात 200-300 रुपये तेल टाकलंय, ती गाडी न्यायची, तेल माझी मला पाहिजे, किती पण फिरवा, नसेल तर माझं 200 रुपये द्या, गाडी घेऊन जावा.
बर, हा म्हणजे एवढा विश्वास नाही तुला.
नाही नाही विश्वास नाही. अहो हे विश्वास ठेवून तर कसं झालंय तुम्ही बघताय ना, कोण कोणा विश्वास देत नाही.
बर जाऊ दे, मला चहा प्यायचा आहे ना.
हा
200 रुपये
हा ती 200 द्या घेऊन जावा.
नेमकं तेवढंच खिशात आहे इथं.
अशा कोण्या राजाभाऊ
धर.
नाही नाही ह्यो ही चावी.
हा
हा विश्वास राहील नाही,
माणसाचा माणसा विश्वास राहिला नाही म्हणून दुष्काळ पडायला लागला या.
जाऊ दे, आता काय करायचं, आपल्याला चहा प्यायचा आहे ना.
खरंच आहे हो.
चल जाऊ गाडी घेऊन.
परत असल्या दारात आण नका.
जाऊ दे चल, कशाला नादी लागतोयस तू, चल.
कुठं लावली इचराय गाडी?
आयला सांगितले त्याने
शेड मध्ये आहे, शेड मध्ये न्या.
हा
चहा प्यायचा आहे बरं का, गरगरीत चहा पाजायचा, दुधाचा अगदी असा म्हशीच्या दुधाचा.
राजाभाऊ
हा
ह्यानं काय आकडा टाकलाय काय?
आता कशाला आकडे बिकडे बघत बसलाय, हे तर चाललंय चहाच, आणि तुझा आकडा टाकला का आणि हे टाकला का.
माझं त्या रील स्टारवर विश्वासच नाही, तुम्ही काय म्हणा.
हा तर मारल बिरल.
आहे का गोरांच्या गोठ्यात बांधली आणून आणखी.
हा धर.
काय सर मी काय का?
द्या इकडे चावी. ए आपण येत नसतो मग, तुमचं तुम्ही जावा. तिला आहे का माग शिकड माग बसायला?
अरे पण नुसता चहा प्यायचा, तू तुझं सगळं तुझंच ऐकायचं का?
हा का ठरलंय काय? चहा पाजायचं, चहा मी पाजणार आहे, मी म्हणन तसं होईल. तुम्हाला पटलं तर मला न्या, नाही तर नेऊ नका.
धरे बाबा धरे. काय
तिला ना शिटाड ना फिटाड
अरे कशाचं काय, त्या करण्याला म्हणलं चांगली गाडी असेल हा, आणि असली गाडी दिली वय.
करण्याची स्वसाव तुम्ही एखादं लग्न दारा की. लाव का चावी?
लाव चावी.
कॉक कसा असतो तुझा
आता मला इचरून घे कॉक कसा असतो.
राजा भाऊ?
हा
किक बघा बरं माग आहे का?
की का असेल काढून ठेवली असेल,
मग आता चालू कशी करायची?
बघू काहीतरी. चल घे माग.
बघा असली फजिती काय करायची, आपण काय येत नाही गाडी. मग
अरे नाही फजिती होत. अरे मला चहा प्यायचा या, हा तुझी काय फजिती होती तवा?
चला आज आपण टाकणार ना, आधी सांगतोय. ओढा माग गाडी.
त्यामुळे चालवायसाठी बसलाय वे तू. आता कळलं मला का चालवाय बसलाय.
हो गय लात बीत हानन टाकला मोर
हो हा
दमान टाकला व्हायच.
मला बरं आहे, एका 10 रुपयाची चहासाठी गाडी टाकला आणि अवकारान.
हा आता काय करा, अशी उताळाने घ्यावायच म्हणजे चालू होईल.
हा चालते चल.
टाकला हा नीट टाकला घेवायच.
हा हा अरे हा
हा टाकला.
हा
हा त्याच्या आहे.
ए मोठ्या चहा काय परवडायचा नाही मला बरं का.
हा नाही नाही टाकला, आता होती चालू.
कर चाल उचल.
टाकला
थांब थांब बसू दे मला.
चालू तरी होऊन दे की रे जेव.
अरे काय
एक काम कर, ती बारकी दोन चार पोरं घ्या.
बंद करतोय लगेच आणि काय. ए या पोरांनो ढकलू लागा जरा. हा चला नीट उचलायचा.
हा हा टाकला.
हा लागला लागला, उचल उचल उचल.
हा
झालं की चालू, बसू का?
नाही अजून टाकला जोरात, वरानं टाकला की.
अरे पोरांनो टाकला.
अरे जोरात लागा, खाता पिता का नाही
अरे ढकला.
पोरांनो? तुम्ही जावर.
हा तर ए भांड्या काय झालं?
होय
राजबाब प्याला का चहा?
हा प्यायला चालू चहा.
प्याला चहा? चहा गाडी चालू होती का बघ.
मी काय म्हणतोय, तू कुणाला हसला?
मी माझं माझं हसलो मी.
माझं माझं म्हणजे
हा
कुणाला बघून हसला
हा
आपण मला हसू आलं म्हणून हसलो मी.
नाही नाही, तो आमची तारा बघून हसला.
नाही नाही
तू? होय तू गाडीला हसला का?
गाडीला नाही बाबा हसलो,
मग मला हसला का?
तुला बी नाही हसलो मी.
मग कुणाला हसला?
मी राजभाऊला हसलो.
हा तर मला का हसलास तू?
आईला एक चहासाठी एवढ्या उन्हात गाडी ढकलायची पण
अरे पण मी म्हणतो तुला काय करायचं, आमचं आम्ही बघून घेऊ ना.
मग.
गाडी टाकलायची का खांद्यावर न्यायची ती? तू का हसला का म्हण?
हा
अरे पण मी माझं माझं हसलो ना.
तू का हसला?
अरे पण मी माझं माझं हसलो, तुला सांगायला लागलोय मी तुम्हाला हसलो नाही,
पण तू आमच्याकडे बघून हसलाच का?
तुमच्याकडे नाही बघितलं मी.
का हसला तू?
आता का हस की आता, आता हस, आता हस.
हा हसलो
आता हस की.
चप्पल काढलो कसा लगेच गप बसला.
मी माझं माझं हसन.
हस.
हसल म्हणजे
हा माझं माझी म्हणजे हा
मग
तुला नीट सांगतोय, तुला येऊ वाटलं येणार येऊ नको, पण दाती चांगला ना आमच्याकडे बघून कुत्र्यागत तुडवेल.
हो.
अरे, मला यायचंच नाही चहा प्यायला.
आमचा
तू हसला का?
हा?
आमचा मी गाडी ढकलू नाही तर ट्रॅक्टर ढकलू, तुला काय करायचं?
काय राव राजा भाऊ, अरे राव एवढ्या उन्हातानाची गाडी टाकलायची येळ आली या.
हा, तुला लाडू भेटले नाहीत ना काल, त्यामुळे चाललंय तुझं.
तुला तुला बी चहा नसतं भेटत आता.
आमचा बघून घे.
कोण? अरे चहा घेतल्याशिवाय राहतच नसतो मी, चहा घेत असतो आज मी बघ.
तुला बी नसतं भेटत. घ्या तुम्ही तुमचं तुमचं.
चला त्याच्या कुठं नादाला लागत बसताय.
जा.
बरं या एक काम कर, आता हसलाय ना गाडी ढकलू लाग.
बरं बांड्या, हा ढकलू लाग.
हा, मी नुसतं टाकू लागत. हा, मी नाही असणार, तुम्ही जा.
ए पोरांनो इकडे
हा.
हा नको ढकलू, आहे ते पोरं.
चला, ढकलू.
हा आहे ते पोरं.
काय राव
ए पोरांना ढकला.
एका हाळेव 150 पोर गोळा केले एका हाळेव.
हा ढकल
चॉकलेटीवर.
ढकला. हा
ढकला. ए, झालं चालू चालू चालू.
झाले, ए झाले, ए झाले.
सोडा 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 सोडा, बसू दे मला.
सोडा. अरे
हा, आता हस आता हस आता हस आता हस आता हस की हस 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 हस.
बसला का? बसला का? आता हस की. ए हसा दे एक पोरांना हसा.
ए.
ए कसं आता हस की.
आता आता हस की हस हस हस.
हा चला.
हा, चल चल जाऊ दे. मोठ्या, आज कुठं चालवलं चहा प्यायला तू?
हा काय झालं?
हा?
काय झालं?
काय झालं म्हणजे? अरे 10 काय 15 किलोमीटर आलो तरी तुझं ये नाही इथं घे, इथं इथं.
हा 15 किलोमीटर आलो म्हणजे
हा
तुम्हाला मी काय म्हटलंय, कुठं का पाजा ना, मी तुम्हाला चहा पाजणार आहे.
अरे पण मला ही गाव ओळखीचं वाटतंय. मला काय वाटतंय माहितीये का, ह्या गावात नक्कीच मी वरातीत कोणाच्या तरी नाचलो या.
हा माझ्या
अरे म्हणजे तुझी सासरवाडी आहे.
सासरवाडी घ्या माझी
अरे काय का किती नालायक असशील.
का?
हा इकडं सासरवाडीत आणलं मला तू.
तुम्हाला चहा प्यायचा आहे ना, माझ्या सासरवाडीत स्पेशल चहा मिळतो.
बर
मग तुम्हाला चहा पाजल्या पेल्यासारखं तर वाटायला पाहिजे का नाही?
मला कुठली बुद्धी सुचली आणि तुला म्हणलं चहा पाच.
मग काय गरज होते का आता गाडी पण पाडायची?
आता म्हणजे टाकलायची.
मग आता टाकला लागला तर काय करावं लागेल?
आता पोरं होती त्या गावात टाकलायला, आता पोरं पण नाही ती. हा ढकलू का?
टाकला चला आता काय तरी उग थांबा. हा टाकला जोरात वाज खाल्ल्या पिल्ल्या का टाकला.
घरी गेल्यावर तरी चहा पाचतोय का नाही काय माहिती. आता काय पाजलंय तू?
चल चल बजा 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 चला.
हा हो ना, चल चल जाऊ दे, बसलोय चल.
बॅग बसलाय का? थांबा वाज रेस कमी जास्त होते.
अरे काय रे, हा चल.
थांबा. काय गाडी बी आणली या.
हा
अरे पूनम, सकाळी जावायन फोन केलता की येतो म्हणून, आता 4 वाजले अजून जावायचा तपास नाही.
हा. तुम्हाला तर माहितीये ना जावायला किती फिरायला लागतं म्हणून बोंबलत. तुम्ही तरी कशाला त्यांच्या विश्वासावर बसायचं येत्यालाच म्हणून.
अवघड. आपण मला जायचं होतं तिकडं दुसरीकडं, ती काम सोडून मी येतच आहे.
आपण आपली कामं बघायची, लोकांकडे लक्ष द्यायचं नसतं.
हो हो हो.
मामा या बसा. असं काय बघायला लागला रका रका?
काय झालं?
काय नाही, नाही काय झालं बाबा.
जावई बापू, काय टायमिंग दिला, किती वाजता आला?
हा? नाही, अहो, गाडी आम्हाला तशी भेटली तर. बर ऐक पुन्हा मामा, तुम्ही मामीला सांगून एक स्पेशल चहा ठेवावं.
हम्म?
स्पेशल ठेवा, जावा.
पूनम सांग जा.
जा, उठा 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 उठा.
मस्त पैकी काळा चहा सांग.
हा, नाही नाही, स्पेशलच. आणि माणसाला चहा प्यायल्यासारखंच वाटलं पाहिजे असा चहा ठेव.
हा.
कसं आहे, शेवटी माणसं नाराज नाही झाली पाहिजे. परत म्हणलं नाही पाहिजे असला चहा पाजला आणि तसला चहा पाजला आणि चहा पाजतच नाही म्हणून. आज हांड्यानंच चहा पाजतो, तू चहाच बनव.
मोठ्या लय चाली चाली निघाला होता तू.
बोला की. काय झालं का?
काय झालं म्हणजे?
हा,
अरे चहा पाजायचं होतं का तुला सासरवाडीला यायचं होतं?
चहा पाजायचं होतं.
हा, मग चहा तिथं जवळ हॉटेल नव्हती का? तिथं पाजायचं नव्हता का?
आपलं काय ठरलं होतं?
काय ठरलं होतं?
चहा मी माझ्या मनानं पाजन, जिथं पाजायचं तिथं.
अरे हो, पण लाख 250 रुपयाचं 200 रुपयाचं पेट्रोल टाकले त्याच्यात.
ते तुमचं तुम्हाला आपलं ठरताना ठरलं होतं, ते पेट्रोल गाडी फिडी तुम्ही बघायचं. माझं काय ठरलं होतं, मी तुम्हाला फक्त चहा पाजणार. पाचतोय नाही चहा आता?
अरे पाच तू या, तू नक्की सांग मला चहा पाजाय आणलंय का बायकोला घेऊन जायला आलायस तू?
त्या बघा, आता मी निघालो होतो बायकोला आणायला, त्यात तुम्ही वाटत भेटला.
हा बर,
भेटला ते भेटला, वरनं तुम्ही चार टोमणं हाणले मला.
काय टोमणं मारलं?
मग म्हणलं आता मी मग कोणी म्हणलं मग ते तुम्हाला मस्ती होती, पण कसा अंग काढून गेला निघून.
मी नाही मारली टोमणे, ती भांड्याने मारली होती.
तुम्हाला नव्हतं कळत तसं जायचं निघून. मग
म्हणजे मी निघून जायला पाहिजे होतं का?
मग तुम्हाला माहित आहे ना मी साधा गावचा बेकार आहे म्हणून.
हा, म्हणजे आता इथनं निघून जाऊ का मी?
आता हे बघा, आलाय तर तुम्ही उद्या परत गावात गेल्यावर काय म्हणता, मोठ्याने सासरवाडीत नेलं आणि चावी पाजला नाही, अपमान होईल का नाही?
नाही नाही, येईल चहा, चहा येईल.
नाही नाही, चहा तरी इथं सासरवाडी तुमच्या घरात करणार आहे का शेजारनी मागून आणणार आहे तुम्ही?
नाही नाही, सासरवाडीतच चहा करणार आहे.
होय ना?
हा बघ, अरे आणली पुन्हा चहा झालाय का?
लका त्या भांड्याचं ऐकाय पाहिजे होतं,
होतोय होतोय.
होतोय का?
हम्म.
हो द्या मग.
त्या भांड्याचं ऐकाय पाहिजे होतं मी. काय भांड्या सांगत होता बोंबलून,
हा
थांबा म्हातारा.
नको नादी लागू, नको नादी लागू.
म्हणजे तुम्हाला चहा पाजायचा ते पाजायचा वरून माप काढता का आमची?
बर ऐका की जावई बापू, ऐका की आता काय करा, आलाय तर असू द्या, उशीर बी झालाय, आजची रात्र थांबा.
200 रुपये दिले ते चहा पाजावाच लागेल.
नाही नाही, थांबाय नको. काय झालं, मी गाडी आणली आहे.
नको नको, ऐका ऐका की
मोठ्या कोंबडी जर कापत असेल ना थांबू की, जाऊ 200 रुपये.
नाही नाही नाही, नाही, थांबायचंच नाही तर मला इतकं अर्जंट काम आहे.
माझ माझं ऐकून घे.
त्या माणसाची बायको घरी गेल्यावर कुत्र्यागत मारण की. त्या माणसाला एक तर बायको कुठं राहून देत नाही.
पूनम, मी काय म्हणलं माहित आहे का?
काय?
पाहुण्याला आजच्या रात्र थांबू दे.
नग नग नग, त्या बाबाची बायको मैदानात घरी फटाकडे येते, अजिबात नग. मामा बघा, चहा देखील मला तर नको, पण मी निघतो इथनं.
माझं मत काय माहित आहे का? ऐका ऐका 2 मिनिट, माझं मत तुम्ही सारखंच येत आहे, पाहुणा कधी आला नाही आपल्यात,
काय नको, पाहुणा नाही एवढा चांगला आहे. त्या पाहुण्याच्या बाईचा डोळा चुकवून कसं कसं इथपर्यंत आलोय. तिला जर कळलं नाही तर आलोय तर पाहुण्याला 2 दिवस तरी उठून द्यायची नाही एवढी मारण.
इतकी कडक लक्ष मी.
लय कडक लक्ष्मी बायको त्यांची.
वहिनी जावा तुम्ही, बघतो जरा वैशालीकडे मी. जावा तुम्ही.
पाहुणं पाहुणं.
पाहुणे, तुम्ही चहा प्यालाय ना?
हो.
हा, किती किती रुपयाचा चहा प्यालाय तुम्ही? 5 रुपयाचा, 10 रुपयाचा, लयच महाग असलं तर 20 रुपयाचा. हा.
नाही हो, इतके नाही.
नाही ना?
आपला लय झाला 10 रुपयाचं.
10 रुपयाचा ना?
हं.
मी 200 रुपयाचा चहा पितो, 200 रुपयाचा. काय नाही पितो की, पितो की.
माणूस की खातीर आहे, चला चव आहे का? हा.
नाही नाही म्हटलं जरा मनसोक्त बघावं त्याच्या अगोदर.
घ्या.
200 रुपये घालवलेत ना.
आणि एक काम करा, खिशात किती आहेत?
पाहुणं पाहुणं.
हा.
5-50 आहेत का?
हा, काय एक नंबर आहे.
होय.
हा, 5-50 आहेत ना खिशात?
हा.
एक काम करा, आता मी आणि पूनमला मला घरी घेऊन जायचं.
हा. बर.
तिला काय झालंय, एसटीने प्रवास करायचा नाही आता. आम्ही दोघ गाडी जातो, तुम्ही काय करा एसटीने या मागणी. जाऊ का?
अरे इष्टीने तू पण मला इष्टीने यायला पैसे तर दे की.
नाही नाही, तुमचं तुम्ही या.
पाहुणं, मला सांगा, तुम्ही ज्यावेळेस जावाईकडे स्थळ बघायला आलता तुम्ही, त्यावेळेस तुम्ही विचारपूस नाही काय केली की पोरग बाबान कसं आहे, डोक्यात पांगळा आहे का गुडघ्यात पांगळा आहे?
हम्म. हम्म. आ आ ऐका ऐका ना, तिथं माझे पाहुणे बी ती आणि पाहुण्याच्या व्यतिरिक्त बी विचारलं, सगळ्याचा एकच शब्द, पोरगा एक नंबर, पोरगा एक नंबर.
हा. बर. हा. नाही नाही, सांगणार की कसं असतं माहितीये का, घरच्यांनी पण सांगितलं आणि गावातल्यांनी पण का सांगितलं असेल माहितीये का, कशाला असलं वांड पोरग आपल्या गावात राहायला, लगीन झालं तरी सुधरेल म्हणून, म्हणून म्हणलं असेल पोरग चांगला आहे. काय?
एक ऐका की, मी एका म्हाताऱ्याला विचारत होतो त्यावेळेस शेजारच्या बाकडात तुम्ही बसला होता चावडीत, त्यावेळेस तुम्हाला बाजूला येऊन सांगाय नव्हतोय बावळाट पोर आहे.
हा. बर. हा. तर मला काय माहिती हे असलं चालीच निघेल.
तुम्ही सुद्धा असं करू पोरग नाद करायचा नाही पोराचा.
बरं जाऊ द्या, 10 रुपये द्या की, 10 रुपये कमी पडते दिष्टीला.
मला वाटलंच होतं कमी जास्त होत्या 20 घेऊन जावा.
असू द्या 20 रुपये, 10 रुपये, 10 रुपये चहा प्यायला मला अजून.
पाहुणं बी पाहुणा आणला होता, भारीच आणला होता बाबा, उडान टप्पूच होता.